नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ठाकरेंनी राजकीयकरण केल्याने जनतेने नाकारले बेस्ट निवडणूक निकालावर फडणवीसांची प्रतिक्रिया, रोहित पवारांवरही टीका. विजेच्या कुंपणाचा धक्का लागून 5 जणांचा मृत्यू, जळगावमधील हृदयद्रावक घटना. ओबीसी हिताचा निर्णय शरद पवारांनीच घेतला, फळ नसणाऱ्या झाडाला कोणी दगड मारत नाही, महादेव जानकरांचा शरद पवारांवर टीका करणाऱ्यांना पलटवार. आणि भारताचे पहिले आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र अग्नी 5ची ओडिशात यशस्वी चाचणी, रेंज 5000 किलोमीटर, चीन पाकपर्यंत मारक क्षमता. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या मार्गदर्शनाखाली धारूर पोलिसांच्या वतीने चार्ली चापली यांनी धारूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत जनजागृतीपर पथनाट्य सादर केले. यामध्ये नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना व्यसनांमुळे कॅन्सरसारख्या आजाराने कसे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली ते कुठेतरी थांबावे यासाठी श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल धारूर येथे विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. तसेच व्यापक जनजागृतीचा एक भाग म्हणून विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचे आरोग्यावर होणारे परिणाम, त्यामागील गुन्हेगारी साखळी, कायदेशीर शिक्षा आणि सुरक्षित पर्यायांविषयी सविस्तर असे मार्गदर्शन करण्यात आले. चार्ली चापलीच्या मुख्य अभिनयाच्या माध्यमातून समाजसेवक सुमित पंडित आणि सोमनाथ सोभावणे यांनी विविध पथनाट्यांद्वारे लोकांना सहज हसवत व्यसनमुक्तीची धडे दिले. तसेच पोक्सो या कायद्याची माहितीही देण्यात आली. यावेळी धारूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे API Shri Devidas Waghmode यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांशी संवाद साधत अंमली पदार्थांचे व्यसन केवळ वैयक्तिक आयुष्यच उद्ध्वस्त करीत नाही तर संपूर्ण कुटुंब, समाज आणि भविष्यासाठी मोठा धोका ठरते असा इशाराही दिला. या कार्यक्रमासाठी धारूर पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस कर्मचारी, शाळेतील शिक्षक व विद्यार्थी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आज दिनांक 20/8/2025 रोजी बीड LCB पथकाला गुप्त माहिती मिळाली की निलेश विष्णू गायकवाड याने बीडमध्ये विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या मोटारसायकली चोरल्या असून तो सध्या त्याच्या राहत्या घरासमोर उभा आहे. माहिती मिळताच LCB पथकाने सदरील ठिकाणी जाऊन त्यास ताब्यात घेऊन चोरी केलेल्या मोटारसायकलीबाबत विचारपूस करून त्याचा साथीदार शिवाजी जाधव याच्याकडून एकूण 7 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. या जप्त करण्यात आलेल्या मोटारसायकलींची अंदाजे किंमत 4,40,000 रुपये असून आरोपी निलेश विष्णू गायकवाड वय 33 वर्षे राहणार सुभाष कॉलनी पेठ बीड आणि शिवाजी यल्लप्पा जाधव वय 34 वर्षे राहणार डोमरी तालुका पाटोदा जिल्हा बीड यांना पोलीस ठाणे बीड शहर यांच्या ताब्यात पुढील तपासकामी देण्यात आले आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shriram Khatavkar, police हवालदार आनंद मस्के, विकास राठोड, सोमनाथ गायकवाड, राहुल शिंदे, बाळू सानप, अर्जुन यादव, अशफाक सय्यद, मनोज परजणे, विकी सुरवसे, नितीन वडमारे, सुनील राठोड सर्व नेमणूक LCB Beed यांनी मिळून केली. बीड जिल्ह्यातील ज्ञानराधासह साईराम, मासाहेब जिजाऊ, राजस्थानीसह दिवाळखोरीत निघालेल्या सर्वच मल्टीस्टेट आणि पतसंस्था या प्रकरणी MPID कायद्यान्वये कारवाई अधिक गतिमान करण्यासाठी उपजिल्हाधिकारी दर्जाचा स्वतंत्र अधिकारी नेमण्यात येणार असून या नियुक्तीचा प्रस्ताव तात्काळ मुख्यमंत्र्यांकडे पाठविला जाणार आहे व संबंधित संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी विकलेल्या सर्व प्रॉपर्टींचे व्यवहार रद्द करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल यांनी मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी मंत्रालयात झालेल्या बैठकीत दिली. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मंत्रालयात बीडमधील मल्टीस्टेट प्रकरणी एक बैठक झाली होती. त्याच अनुषंगाने गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल यांनी मंत्रालयात पुन्हा आढावा बैठक घेतली. या बैठकीस आमदार सुरेश धस, आमदार प्रकाशदादा सोळंके, बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, गृह विभाग ED, CIDचे वरिष्ठ अधिकारी, ठेवीदार कृती समितीचे प्रवर्तक सचिन उबाळे यांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन आणि उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या बैठकीत सहभाग घेतला. आतापर्यंत ज्ञानराधा, साईराम, मासाहेब जिजाऊ, राजस्थानीसह दिवाळखोरीत निघालेल्या सर्वच मल्टीस्टेट प्रकरणातील MPID कारवाईचे काम उपजिल्हाधिकारी कविता जाधव यांच्याकडे होते. मात्र नियमित प्रशासकीय कामकाजासह या प्रकरणाचा ताण असल्याने कारवाई मंदावली होती. त्यामुळे फक्त मल्टीस्टेट घोटाळ्यावर MPID कारवाईला गती मिळावी यासाठी स्वतंत्र अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचा निर्णय चहल यांनी घेतला असून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी दर महिन्याला आढावा बैठक घेऊन ठेवीदारांना तपासाची माहिती द्यावी, तसेच अर्चना कुटे आणि फरार संचालकांच्या अटकेसाठी कठोर पावले उचलावीत अशा स्पष्ट सूचना त्यांनी यावेळी दिल्या आहेत. 7 महिन्यापूर्वी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून नियुक्ती झालेले ऍडवोकेट विनायक एल चंदेल वय 45 वर्षे यांनी आज सकाळी वडवणी न्यायालयाच्या आवारातील वकिलांच्या चेंबरमधील एका खिडकीला शालीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. वडवणी येथील न्यायालयाच्या आवारात ऍडवोकेट विनायक एल चंदेल यांनी आत्महत्या केल्याची घटना न्यायालयीन कर्मचारी व वकिलांच्या निदर्शनास येताच एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, वडवणी ठाण्याच्या API वर्षा वगाडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यावेळी मयत ऍडवोकेट चंदेल यांच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली असून ती पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे समजते. चिठ्ठीतील मजकूर अद्याप समोर आला नसून ऍडवोकेट चंदेल यांची जानेवारी 2025 मध्ये सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून नियुक्ती झाली होती. त्यांचे हे टोकाचे पाऊल सर्वांसाठीच धक्कादायक असून त्यांनी आत्महत्या का केली याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही.
गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी वारकरी संप्रदायातील महान संत श्रेष्ठ श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री पावनदत्त मंदिर येथे वारकरी भजन कार्यक्रम व महाआरती तसेच महाप्रसादाचे आयोजन महाराष्ट्र नाभिक समाज बांधवांच्या वतीने दत्त मंदिर येथे करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन, पत्रकार सुमेध करडे, बब्बू अली, संतराम सुराशे, तुळशीराम सुराशे, राजा बिडे, रामकिशन सुराशे, कृष्णा शिंदे, गणेश सुराशे, अमोल बिडे, जुगल पंडित, निवास काळे, बबलू सुरासे, अजय सरडे, बजरंग पंडित, पवन सुराशे, नवनाथ सुरासे सर्व समाज बांधव यांची उपस्थिती होती. माजलगाव येथील माजलगाव महाविद्यालय तथा आताचे सुंदरराव सोळंके महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक S. A. Sattar यांचे दुःखद निधन झाले. प्राध्यापक सत्तार यांनी 1980 ते 90च्या दशकामध्ये माजलगावची पत्रकारिता खूप गाजवली होती. त्यांनी दैनिक लोकमतचे माजलगाव तालुका प्रतिनिधी म्हणून काम पाहिले होते. त्याचप्रमाणे त्यांनी स्वतःचे माजलगाव पत्रिका नावाचे वृत्तपत्र देखील सुरू केले होते. माजलगाव पत्रिका या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकास कामांना प्रसिद्धी देत भ्रष्टाचार रोखण्यासाठी पुढाकार घेतला होता. तर माजलगाव परिसरचे संपादक श्री प्रदीप कुलकर्णी यांचे ते पत्रकारितेतील गुरु असून कुलकर्णी यांच्या पत्रकारितेची सुरुवात माजलगाव पत्रिकाच्या माध्यमातून झाली होती. प्राध्यापक S. A. Sattar यांच्या निधनामुळे माजलगावातील एक चांगला पत्रकार काळाच्या पडद्याआड गेला अशी भावना माजलगावकर व्यक्त करत आहेत. सत्तार कुटुंबियांच्या दुःखात साप्ताहिक माजलगाव परिसरसह युवा दर्पण लाईव्ह परिवार सहभागी आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.